तिटवे गावामध्ये पाणंद रस्त्यासाठी ग्रामस्थांचा जन आक्रोश, तब्बल अर्धा तास महिलांनी अडवली तहसीलदारांची गाडी. राधानगरी तालुक्यातील तिटवे चक्रेश्वर सोसायटी ते नदीपात्रापर्यंतची शेत पाणंद गेली अनेक वर्ष अतिक्रमणयुक्त आहे. हा पाणंद रस्ता खुला व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सिकंदरभाई मुल्लानी यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. त्याचबरोबर ग्रामपंचायत प्रशासनानं देखील पाणंद रस्त्याचं अतिक्रमण काढण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगानं तहसीलदार अनिता देशमुख यांनी आज तिटवे गावाला भेट दिली व मुल्लानी यांना अतिक्रमण काढण्याची ग्वाही देत उपोषण मागे घेण्यास विनंती केली. उपोषण मागे घेतल्यानंतर रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी कारवाई सुरू केली गेली, परंतु अतिक्रमणधारकांनी तीव्र विरोध केल्यानं ही कारवाई थांबली. यावेळी ग्रामस्थांनी पाणंद अतिक्रमण मुक्त करण्याच्या मागणीसाठी मोठा जन आक्रोश केला.
या ठिकाणी मौजे तिटवे, तालुका राधानगरी, आमच्या गावातील चक्रेश्वर सोसायटी ते नदीपात्रापर्यंतची पाणंद ही खुली करण्यासाठी वारंवार गेली पंचवीस वर्षे आम्ही सातत्यानं आंदोलनं उपोषणं करीत आहोत. प्रत्येक वेळी प्रशासनाने लेखी आश्वासनांची खैरात करून वाटाण्याची अक्षता देण्याचं काम केलं. त्याच माध्यमातून आज मी या ठिकाणी उपोषणाला ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर बसलो होतो. माननीय तहसीलदार राधानगरीच्या अनिता देशमुखजी यांनी अभिवचन दिलं की या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं की आम्ही ती पाणंद खुली करतोय. त्या अनुषंगाने आम्ही दुपारी बारा वाजता ते उपोषण स्थगित केलं परवाचं. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर जी प्रशासनाची भूमिका होती ती फार अनास्था होती त्यांच्यामध्ये, कारण त्यांनी फार काय मदत अशी केली नाही. खरं अतिक्रमण जे काढणं अपेक्षित होतं आणि जनतेसाठी जो रस्ता खुला करणं गरजेचं आहे, बरेच वर्ष प्रलंबित असणारा, तो केला गेलेला नाही आणि यामध्ये प्रशासनाची उदासीनता स्पष्ट दिसून आलेली आहे. मग खऱ्या अर्थाने याच्यावर राजकीय दबाव आहे का, हा एक शोधाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण अखंड गावाचा जा जाण्या येण्याचा मार्ग जर एखादा व्यक्ती तटवत असेल आणि जर प्रशासन अशा व्यक्तीला जर मदत करत असेल तर न्याय मागावा कोणाकडं, हा एक शोकांतिका या गावाची निर्माण झालेली असून भविष्यामध्ये जनसमुदायाचा आक्रोश पाहता भविष्यामध्ये या मोठं यासाठी फार मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. कारण अनिता देशमुख मॅडम यांची पुन्हा गाडी काही महिलांनी आमच्या अडवून त्याच्यात आक्रोश व्यक्त केलेला आहे. जर आठ दिवसामध्ये याबाबतीत भूमिका घेतली गेली नाही तर पुन्हा मात्र समस्त गाव ह्या समस्येला ग्रासलेला असल्याने आंदोलनात्मक पवित्रा घेऊन प्रशासनाच्या विरोधात ठोस भूमिका घेणार आहे.
गावठाण हद्दीतील पाणंद त्याच्यामध्ये शहाजी गुंडाप्पा कांबळे यांनी अतिक्रमण केल्यामुळे ते जवळजवळ एक वीस पंचवीस वर्षे ब बंदच आहे. म्हणजे रस्त्यावरतीच त्यांनी संडास वगैरे बांधलेला आहे. ते आज निष्कर्षित करत असताना गावामधून सुद्धा फार मोठा आक्रोश झाला. पण आम्ही ते निष्कर्षित करत असताना त्या पद्धतीमध्ये आम्हाला प्रशासनानं पाहिजे तशी साथ दिली नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला आज गावामध्ये सुद्धा वाहतुकीला मोठा अडथळा होतो आहे आणि तिकडून जे ह्याची वाहतूक होते ऊसाची वगैरे ते त्याच्यासाठी ते खुलं करणं फार मोठं गरजेचं आहे. पण प्रशासन पाहिजे तेवढी दखल घेतली नाही. सरकार म्हणते की आपल्याला पाणंदी खुल्या करायच्या आहेत, हे आहेत, पण प्रशासन त्या पद्धतीत साथ देत नाही.
नेमकी काय तुम्हाला अपेक्षा होती प्रशासनाकडून?
प्रशासनाकडून असंच की बाबा ते निष्कर्षित करायला सहकार्य करायला पाहिजे होतं, पण आम्हाला याला मनाई आहे अशा पद्धतीचे उत्तरं देऊन त्यांनी ते टाळलं आणि आम्हाला सुद्धा ते पाडू दिले नाही.
अतिक्रमणधारकांनी विरोध केल्यानंतर तहसीलदारांनी अतिक्रमण काढण्याची मोहीम थांबवली. त्यामुळे ग्रामस्थ महिलांनी तहसीलदारांची गाडी अडवत गाडीसमोर ठिय्या मारत जोपर्यंत पाणंद रस्ता खुला होत नाही तोपर्यंत तुमची गाडी पुढे सोडणार नसल्याचा पवित्रा घेतला. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांनी न्यायालयीन प्रक्रिया झाल्यानंतर ग्रामपंचायत आणि महसूल प्रशासनाच्या संयुक्त कामकाजातून अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू करणार असल्याचं सांगितलं. नंतर पोलिसांच्या मध्यस्थीनं अखेर महिलांनी आपली भूमिका मागे घेत तहसीलदारांची गाडी सोडली.
जो दावा एक वर्ष कोर्टात चालला, त्या मॅडम म्हणतात की आम्हाला तो दावाच दाखल माहित नाही. हा, आणि सर्कल म्हणतोय मला पण माहित नाही.
संगनमतान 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 झालं हो.
म्हणजे ह्यांचं संगनमतान पैसे खाऊपणाचं काम आहे हे या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय.
ते काय अजिबात असं बोलू नका प्लीज. हे अजिबात हे तुमच्या तुमच्या तुम्ही तरी तुम्ही तरी तुमच्याकडून अशा अपेक्षा.
किंवा तुम्ही राजकीय ह्याला दबावाला कुठेतरी बळी पडत असणार काय? तुम्हाला इथं मनाई असताना तुम्ही का आडवा आलाय का हे पहिले सांगायचं आम्हाला. स्पष्टीकरण द्या आम्हाला. तुम्हाला मनाई असताना ह्या ठिकाणी का आलाय?
येऊ शकत नाही आणि मग थांबवू शकतो कसं?
तुम्ही थांबवा म्हणून अतिक्रमण काढायचं थांबवा म्हणून का सांगायला आलाय? तुम्हाला इथं मनाई आहे की नाही? तुम्हाला मनाई आहे की नाही?
तुम्हाला मनाई असताना मग तुम्ही आला का मग?
मनाई असताना का आलाय हे सांगा.
म्हणजे तुम्ही सा सामील आहे.
सामील आहे, सामील आहे, शंभर टक्के सामील आहे.
हा, अतिक्रमणवाल्याला तुम्ही सामील आहे याचा अर्थ.
काय संबंध आहे म्हणजे?
थोडक्यात काय, तसंच की मग एकतर्फी निकाल लागतोय म्हणजे सामील.
नाहीतर काय?
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आकाश पाटील, ठिकपुर्ली. अशाच विशेष बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.